हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मीही मजेत आहे. चला तर आज पाहूया मी एका मटणापासनं चार प्रकारचे विविध प्रकारचे चार प्रकारे मटण बनवले आहे. ते कसे तर चला तर पाहूया कशा पद्धतीने मी बकऱ्याचे मटण पाऊण किलोमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवल्या आहेत. एक तर सुक्कं, एक रस्सा, एक बिर्याणी व एक मटण सूप किंवा उकड असेही म्हणू शकता. त्यासाठी पाऊण किलो मटण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले व बिर्याणीसाठी थोडेसे सेपरेट बाजूला केले व आपल्याला जे मटणाची उकड बनवायची होती त्याला हळद मीठ लावून छानपैकी घेतले. कांदा कट करून घेतला, कोथिंबीर कट करून घेतली. उकड बनवण्यासाठी आपल्याला कांद्याची फोडणी देऊन नंतर त्याला त्यात मटण घालून ते उकडून घ्यायचे आहे. सर्वप्रथम मी कुकरमध्ये तेल घातले व तेलामध्ये जी चरबी आहे ते अगोदर तळून घेतली. प्रमाणातच तेल घालायचे, जास्तही घालायचे नाही, कारण की बकऱ्याच्या मटणाला खूप चरबी असते, त्याच्यामुळे त्याला तेल आपोआपच सुटते. म्हणून बकऱ्याचं मटण कधीही करताना बोकडाचं असो किंवा बकऱ्याचं असो ते कायम कमी तेलाचा वापर करूनच बनवायचे. नाहीतर आपल्याला मटणाची उकड बनवायची अगोदरच आपण खूप सारे तेल घातले तर ते खूप तेलकट व पचपचीत लागते. म्हणून आपल्याला मापातच सुरुवातीला तेल घालायचे. अशा पद्धतीने मी चरबी छानपैकी तळून घेतली. चरबी तळली की मटणाला छानपैकी चव येते. चरबीचे तेलही तेलामध्ये उतरते, म्हणून आवश्यक तुम्ही कांदा घालण्याच्या अगोदर चरबी तळायला घाला. खूप छानपैकी चरबी तळून झाली की त्याला वासही छान येतो. आपल्याला एका मटणाच्या ह्या मटणामध्ये चार प्रकारचे भाज्या बनवायच्या आहे, म्हणून वेगवेगळे एकाच दिवशी मी एवढे प्रकार बनवले आहे. तुम्ही नक्कीच फुल व्हिडिओ पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की एका मटणापासून मी चार प्रकारे काय काय बनवले आहे. तर चला तर पाहूया पुढे रेसिपीमध्ये मी काय केले आहे. कांदा घालून घेतला, जी चरबी आपण तळून घेतली ती त्यातच कांदा घालून घ्यायचा व कांदा चांगला पाच मिनिट पर तेलामध्ये परतून घ्यायचा. नंतर आपण जे मॅरिनेट केलेले हळद मीठ लावून ठेवलेले मटण आहे ते त्याच्यात ॲड करायचे. नंतर ही उकड घातल्यानंतर तीही पाच मिनिटे चांगले तेलामध्ये परतून घ्यायचे, म्हणजे मटणाला चांगले पाणी सुटते. हे तेलामध्ये चांगले परतून घेतले घ्यायचे व त्याच्यावरती लगेच गा थंड पाणी घालायचे नाही. ह्याच्यावरती ताट झाकून त्याच्यावरती आपल्याला दीड तांब्या पाणी घालायचे व थोड्या वेळ पाच मिनिट ते तसेच परतून द्यायचे. खूप सारी कोथिंबीर घातली की मटणाचे उकडं उकड खूप छानपैकी तयार होते. तुम्ही नक्की अशा प्रकारे मटण करता का व कशा प्रकारे करता तेही मला नक्कीच सांगा. माझा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. इकडे मी हे मटण चांगले तेलामध्ये परतून घेतले, कारण की आपले चरबीचे तेलही सुटले होते व आपल्याला घातलेले एक आकडा पळी मी एवढ्यासाठी तेलाचा वापर केला. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार घाला, पण कमीच घाला. नंतर अशा पद्धतीने मी त्याच्यावरती पाणी ॲड केले. हे बिर्याणीसाठी मी मटण बाजूला सेपरेट केले ते, कारण की बिर्याणीला आपल्याला त्याला सर्व दही मसाले सर्व मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचे आहे. इकडे मटणाची उकड शिजायला घातली. दुसरीकडे मी जे आपल्याला बिर्याणीचे बिर्याणी बनवायचे आहे मटण, ते त्याच्यासाठी ही प्रोसेस चालू केली आहे. त्यासाठी हा घरचा काळा मसाला मी जे ह्याची रेसिपी यूट्यूबवर शेअरच केलेली आहे, तरीही तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने मी काळा मसाला वापरला आहे. ही आज मी पहिल्यांदाच माऊली ह्यांचाच शाही म काळा मसाला पा वापरणार आहे. मी ह्याच्या अगोदर कधीच हा मसाला वापरणार नाही, पण आज मी हा मसाला वापरणार आहे. नंतर पाच मिनिट पहा कसे मटणाला मटणाच्या उकडला पाणी सुटायला लागले आहे. नंतर ह्या स्टेजला तुम्ही पाणी घालून तीन शिट्ट्या करून घ्या, कारण की मटण कवळे होते त्याच्यामुळे तीन शिट्ट्या शिजले. तुमचे जरा निबर व निबर असेल तर तुम्ही चार शिट्ट्या किंवा पाच शिट्टेही लागू शकतात, पण माझे हे मटण तीन शिट्ट्या तर छानपैकी शिजले आहे व जास्त शिट्ट्या घेताल तर त्याचाही गाळ होऊ शकतो, म्हणून मटण आपल्याला एकदम लूजही करायचे नाही, म्हणून तीन शिट्ट्यात मटण चांगले मापात शिजते. नंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घेतले व पाणी सर्व मटणामध्ये मिक्स करून ह्याला तीन शिट्ट्या घेतल्या. आता ह्याच्या तीन शिट्ट्या होत त्याचं काही टेन्शन राहिलं नाही. इकडं मी बिर्याणीसाठी मटणाला हळद लावली, घरचा काळा मसाला, बिर्याणी मसाला, मीठ, माऊलींचा काळा स्पेशल शाही मसाला व कांदा लसूण मसाला हे सर्व बिर्याणीसाठी मटणाला लावून घेतले, कारण की मॅरिनेट केल्यानंतर मटणाची चव एकदम छानपैकी लागते. सुहाना मटण मसालाही थोडासा घातला. जे मसाले माझ्याकडे उपलब्ध होते ते घातले, काही विकत आणले नाही. फक्त माऊली यांचा काळा मसाला मी आज घेऊन आलते, कारण की मी ह्याच्या अगोदर ह्याचा वापर केला नाही, पहिल्यांदाच ह्याचा वापर करते. पण खरं सांगू का, खूप छानपैकी भाजी झालती. माऊली यांचा काळ्या मसाल्याने खूप छानपैकी भाजी झाली. तुम्ही नक्की ह्या अशा प्रकारे करून पहा. नंतर त्याच्यात थोडेसे चार चमचे मी दही ॲड केले, कारण की दह्याने बिर्याणीला खूप छानपैकी चव येते. मी पहिल्यांदाच कुकरला दोन तीन वेळा बिर्याणी केली आहे, पण एवढी काही साधली नाही. पण आज चार प्रकार मटणाचे बनवायचे होते म्हणून म्हणलं कुकरलाच करून पाहावे, कारण की मटण शिजायला पातेल्याला जरा वेळ लागतो. व पहिल्यांदाच मी कुकरला बिर्याणी केली, पण खूप छानपैकी कुकरची बिर्याणी झाली. तुम्ही नक्कीच ही प्रोसेस फॉलो करा, तुमची बिर्याणी कुकरमधली खूप छानपैकी बिर्याणी होईल. नंतर हे बासमती तांदूळ आहेत अखंड, ते मी अर्धा पाऊण तास पाण्यामध्ये भिजत घातले, कारण की बिर्याणी करायची असेल तर तांदूळ चांगले भिजून अर्धा तास तरी घ्यायचे. नंतर मी लसूण खोबऱ्याचे वाटण बनवून घेतले व तांदूळ धुण्यासाठी पाण्यात घातले, कारण की तांदूळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून ते अर्धा तास भिजत ठेवायचे. भिजलेल्या तांदळाची बिर्याणी खूप छानपैकी होते, तुटत फुटत नाहीत शिजल्यानंतर तांदूळ किंवा मोडतही नाही. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे ही बिर्याणी करून पहा. मी एकाच दिवशी एकाच मटणाचे चार रेसिपी बनवले आहेत, त्या तुम्ही नक्कीच फॉलो करा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपल्याला हे करायचे आहे. नंतर आलं लसूण व कोथिंबीर ह्याची पेस्ट बनवून मी त्या मटणाला लावली, जे मॅरिनेट करण्यासाठी मटण ठेवले होते त्याला. व हे अर्धा तास आपल्याला असेच मॅरिनेट होण्यासाठी ठेवायचे. एकीकडे मी कांदा कट करून परत खोबरं घेतलं, तेही वाटणामध्ये घ्यायचं. इकडं आपली मटणाची उकड तयार झाली, ती एकदम छानपैकी मटण शिजले होते, जास्तही गाळ झाला नव्हता किंवा कमी कच्चेही राहिले नव्हते. कवळे मटण असल्यामुळे खूप छान चवीलाही लागत होते. इकडे मी कांदा तव्यामध्ये तळायला घातला, त्याच्याबरोबर थोडेसे खोबरेही घातले व लसूण खोबऱ्याची पेस्ट ती वेगळीच करून ठेवली आहे, ती पण फोडणीला घालायची. पण कांद्याबरोबर खोबरं एक्स्ट्रा घेतलं. ओल्या खोबऱ्याची भाजी खूप छान होते. मी कायम ओल्या खोबऱ्याचाच वापर मटणाच्या भाजीला करते, वाळल्या खोबऱ्याचा करत नाही. पण एकदम मस्तपैकी आमची भाजी तयार होते. नंतर इकडं मटणाची उकड काढून घेतली त्याच कुकरमध्ये. कुकर काय घासला नाही काय नाही, कारण की मटण शिजवलं होतं म्हणून त्याच कुकरमध्ये कांदा मी तळण्यासाठी घातला, दोन आकडे तेल घातले. कमी तेलातच आपल्याला सर्व पदार्थ मी बनवणार आहे, पण खूप रुचकर झालते. इकडं मी जे कांदा ते वाटून घेतलं होते, नं वाटण्यासाठी घेतले, त्याच्यात आपला घरचा येसूर घातला. अशा पद्धतीने कोथिंबीर घालून हिरवगार वाटण बनवलं होते. व हे वाटण थोडेसे आपल्याला जी बिर्याणी बनवायची आहे त्याच्या त्या कुकरमध्ये ॲड थोडेसे करायचे व हेच वाटण आपल्याला भाजीमध्येही घालायचे आहे. थोडेसे दोन चमचे मी वाटण कुकरमध्ये ॲड केले ते, म्हणजे जी बिर्याणी बनवायची आहे आपल्याला त्या कुकरमध्ये हे वाटण मी ॲड केले व नंतर जे मटण आहे ते चांगले प तेलामध्ये परतून घेतले. तेही पाच मिनिट चांगले तेलामध्ये परतवायचे व थोडेसे झाकण ठेवून त्याला वाफ देऊन नंतर त्याच्यात पाहिजे त्या आपल्याला प्रमाणानुसार त्याच्यात पाणी घालायचे. मी ह्याच्यात दीड तांब्या पाण्याचा वापर केला व हे मटण मी अर्धवट कच्चे शिजवले आहे, कारण की आपल्याला ह्याच्यात तांदूळ घालून परत शिजवायचे. फक्त मी मटणाला दोन शिट्ट्या दिल्या व लगेच गॅस बंद करून टाकला व थोडीशी जास्त झालेली वाफही काढून टाकली, कारण की बिर्याणी आपल्याला तांदूळ टाकल्यावरती पण परत दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणून दोन शिट्ट्याच्या आतमध्येच मी गॅस बंद करून मटण शिजवले. अशा पद्धतीने चांगले चमचमीत आपले पहा किती छानपैकी मटणाचा स्टे स्ट्रेक्चर दिसत आहे. खूप घरात सुवास सुटला होता. एवढे सर्व मसाले घातल्यामुळे खूप छानपैकी भाजी झाली. नंतर अशा पद्धतीनेच परत आपल्याला त्याच्यावर ता कुकरवरती पाणी ठेवायचे आहे, म्हणजे थंड पाण्याचा आपल्याला इथंही वापर करायचा नाही व उकड करताना थंड पाण्याचा वापर करायचा नाही. व पाच मिनिट झाकण ठेवल्यानंतर पहा किती छानपैकी मटणाला तेल सुटले होते. नंतर जे कोमट झालेले पाणी मी परत त्या ह्याच्यात ॲड केले कुकरमध्ये. आपल्याला पाहिजे त्यानुसार पाणी ठेवू शकता, कारण की तांदूळ भिजलेला आहे व कुकरमध्ये पाणी काय आटत नाही. मटण शिजवण्यासाठी जास्त घातले तर भाताचा गाळ होईल, म्हणून मापातच पाणी घाला. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तिकडे दोन शिट्ट्या होस तर मी इकडं मटणाचा रस्सा करण्यासाठी घेतले. जे आपण लसूण खोबऱ्याची पेस्ट बनवली होती, मी पातळ रश्यामध्ये आल्याचा वापर करत नाही, कारण की आल्याने खूप झणझणीत भाजी लागते व चवही वेगळी लागते. मटणाची चव राहते बाजूला व आल्याची चव जास्त लागते, म्हणून मी कधीच रश्यामध्ये आल्याचे वापर करीत नाही. कोणची चिकनची भाजी असो किंवा मटणाची, त्याच्यात आल्याचा वापर करतच नाही. नंतर मी हे सर्व मसाले वा रसा भाजीसाठी काढून घेतले. घरचा काळा मसाला, माऊली यांचा काळा मासा, काळा शाही मसाला, नंतर मटण मसाला व कांदा लसूण मसाला हे सर्व ॲड केले आहे. तरी मिरचीचा बिलकुलही वापर केला नाही, कारण की आमचा मसाला एवढा छान झाला आहे की त्याच्यात तरी मिरचीचा वापर करण्याची गरजच पडत नाही. आपोआपच तो मसाला टाकला की तरी येते, त्याच्यामुळे मी तरी मिरचीचा अजिबात वापर करत नाही. इकडे मी तेलामध्ये लसूण खोबरं परतून घेतले, कारण की मला लसूण खोबरे वेगळे ठेवलेले ते परतायला खूप आवडते व वाटणातही मी थोडे खोबरे घेतले ते, म्हणून काही अजून खोबरे घालण्याची गरज पडली नाही. इकडे मी सुक्यासाठी एवढे मटण काढून ठेवले होते व रशामध्ये घालण्यासाठी तेवढे. इकडे दोन शिट्ट्या दीड तासात मी मटणाच्या चार भाज्या प्रकारे बनवल्या व भाकरीही बनवल्या. तुमचे किती वेळात एवढा स्वयंपाक होतो मला नक्कीच सांगा. चार ते पाच माणसे सहज जेवतील. आमचे तर एवढ्या जेव एवढ्या स्वयंपाकामध्ये दोन टाईम जेवण थोडासा स्वयंपाक शिल्लक राहिला आहे, कारण की चार माणसाला एवढा स्वयंपाक खूप होतो. आज थोडा जास्तच झालता. नंतर मी ज्याच्या त्याच्यात वाटण घातले, नंतर तेही चांगले परतून घेतले व जे मसाले काढून घेतले होते सर्व तेही त्या पातेल्यात ॲड केले व ते चांगले तेल सुटूस्तर परतून घेतले, कारण की मसाले चांगले परतले की भाजीलाही खूप छानपैकी चव येते. नंतर थोडेसे हळदी मिठाचे पाणी म्हणजे जे आपण उकड बनवले होते त्याचे पाणी ते ह्या वाटणामध्ये परतायला घ्यायचे व कारण की हे असे परतायला घेतले की त्याची चव एकदम छानपैकी लागते. सर्व रस्स्यामध्ये हळदी मिठाचा वास सुगंध दरवळला जातो व ते परतलेही जाते. नंतर आपल्याला राहिलेले पाणी ॲड करून घ्यायचे व पाहिजे त्या क्वांटिटीनुसार घट्ट पातळ तुम्हाला कशी लागते त्यानुसार भाजी तुम्ही पाणी त्याच्यात ॲड करू शकता. काही हळदी मिठाचे घालायचे व काही मटणाचे पीस घालून मी ही भाजी बनवली व हेच वाटण मी थोडेसे बाजूला काढून घेतले, कारण की मला ह्याच वाटणाची म्हणजे ह्याच परतलेल्या वाटणाची मला सुक्काची सुक्कं बनवायचं होतं, कारण की वेगळा काही मी सुक्कं बनवण्यासाठी मी काही मसाले वापरत नाही किंवा वाटण काढीत नाही. जे आपण पातळ रशासाठी बनवलं आहे तेच वाटण मी परतले की कढईमध्ये काढून घेते, कारण की मेहनतही वाचते व वेळही वाचतो. म्हणून मी अशा पद्धतीने कायम सुक्कं व रस्सा करायचा असलं की हीच पद्धत वापरून कमी वेळेत झटपट होणारी आपली भाजी तयार होते. नंतर हे हळदी मिठाचे पाणी व काही पीस मी रशामध्ये घातले व तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही वरचे साधे पाणी ॲड करू शकता, कारण की घट्ट पातळ हे वाटण खूप होते म्हणून नुसते मिठाच्या पाण्यावरती ही भाजी होऊ शकत. घट्ट पातळनुसार तुम्ही ह्याच्यात पाणी ॲड करू शकता. नंतर मी त्याच ताटामध्ये थोडेसे पाणी घेतले, आपल्याला पाहिजे त्यानुसार मी त्याच्यात पाणी ॲड करून घेतले व घट्ट पातळनुसार मी ही भाजी बनवली व थोडेसे चवीपुरते मीठ घातले, कारण की आपले हळद हळदी मिठाचे पाणी म्हणजे उकडचे पाणी ह्याच्यात ॲड केले ते म्हणून आपल्याला मिठाचे प्रमाणही जेमतेम ठेवायचे आहे, नाहीतर आ भाजी बनवली त्यानुसार तुम्ही मीठ घालताल तर खूप खारट भाजी होईल, कारण की हळदी मिठाच्या उकडमध्ये आपल्याला आपण मीठ मिसळले आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात हात आकडताच घ्यायचा मिठाला. थोड्याच प्रमाणात मीठ टाकून मग थोडीशी टेस्ट घेऊन नंतर तुम्हाला कमी जास्त वाटले तर तुम्ही परत मीठ घालू शकता. इकडे मी कमी गॅस करून ही उकडायला ठेव उकळायला ठेवले. नंतर हा पहा अर्धा तास पाण्यात भिजल्यानंतर पान तांदूळ पहा किती पांढरा शुभ्र व वेगळेच त्याचा कलर झाला आहे.
व इकडं मी दोन शिट्ट्या काढून घेतल्या व अशा पद्धतीने थोडेसे मटण अर्धवट कच्चे शिजले होते, जास्तही शिजून नाही घ्यायचे, कारण की जास्त शिजले की ते भाताबरोबर जास्त त्याचं पूर्ण वितळून जाईल मटण, म्हणून अशा पद्धतीने मी मटण शिजून घेतले. इकडे माझ्या रसाभाजी बनवली होती तेही उकळायला सुरुवात झाली. एकाच वेळी माझे हे सर्व काम चालू होते. उकड झाली, इकडे रसाभाजीही झाली, बिर्याणीची निम्मी अर्धी तयारी झाली व सुक्याचेही वाटण करून ठेवले ते. अशा पद्धतीने झटपट तुम्ही एकाच वेळी सर्व स्वयंपाक करू शकता. दीड तासाच्या वेळात माझा हा पूर्ण स्वयंपाक झाला. नंतर जे आपले बिर्याणीसाठी मटण शिजवले होते त्याच्यात हे हा तांदूळ फक्त अशा पद्धतीने ॲड करायचा. तुम्हाला ह्या स्टेजला तुम्हाला वाटले की पाणी कमी आहे पडन किंवा जास्त होईल, तर आता जास्त झाले तर करणार काय, थोडेसे काढून टाकायचे, कारण की त्यात मसाले ॲड केलेले असते त्याच्यामुळे त्या पाण्याबरोबर चवी जाईल, म्हणून एकदमच जास्त पाणी सुरुवातीलाच कमीच घालायचे, जास्त घालायचे नाही, म्हणजे पाणी बाजूला काढण्याची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने तांदूळ त्या मटणामध्ये मी हलवून घेतला व माझे पाण्याचे प्रमाण अगदी बरोबर झाले, काहीही प्रा पाण्याचे प्रमाण चुकले नव्हते, त्याच्यामुळे मी वरचे पाणी काही मिसळले नाही. नंतर अशा पद्धतीने मी सर्व मटण व भात एकत्र करून घेतला. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने हे माझी सर्व भाजीची तयारी झाली. इकडं मी तिकडं कुकरला झाकण लावून ते दोन शिट्ट्यासाठी ठेवले व दुसरीकडे मी लगेच कढईमध्ये जे वाटण काढून ठेवले होते मी सुक्यासाठी ते घालून घेतले व वाटण चांगले परतलेलेच होते अगोदरच, न फक्त थोडेसे तेलामध्ये परत ते थोडेसे परतायला घातले व सुक्याची पीस म्हणजे मटणाची पीस त्याच्यात घालून तेही परतून घेतले. अशा पद्धतीने तुम्ही एका मटणापासनं किंवा चिकनपासनं किंवा बोकडाच्या मटणापासनं तुम्ही चार प्रकारच्या भाज्या बनवू शकता. एक तर मग सुक्कं मटण, एक तर रस्सा मटण, एक तर बिर्याणी व एक तर म मटण सूप उकड. अशा पद्धतीने तुम्ही दीड तासाच्या वेळात अशा पद्धतीने स्वयंपाक करू शकता. माझा व्हिडिओ कसा वाटला व माझे मटणाची रेसिपी कशी वाटली, ही आपली महाराष्ट्रीयन पद्धतीने मटणाची रेसिपी आहे. तुमच्याकडे कशा पद्धतीने मटण बनवतात ते मला नक्कीच सांगा. इकडं मी खाण्यासाठी उकड मटण काढून ठेवले होते. इकडं रसाभाजी आपली तयार झाली व कुकरमध्ये बिर्याणी होत होती. नंतर मी भाकरी करण्यासाठी घेतल्या. अशा पद्धतीने बाजरीच्या भाकरी केल्या. बाजरीच्या भाकरीबरोबर मटणाची भाजी खूप छानपैकी लागते. खूप छानपैकी आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे.
चांगले पीठ मळले की बाजरी भाकरीलाही खूप छानपैकी चव येते व भाकरी एका साईडने ठेवून नंतर त्याला पाणी लावायचे व नंतर पलटी करायची. अशा पद्धतीने सर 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 सर्व भाकरी करून घेतल्या, कारण की मटणाबरोबर बाजरीच्या भाकरी पातळ कडक अशा बनवल्या होत्या. खूप छानपैकी बाजरीच्या भाकरी झालत्या. इकडे मटणाचा रसा उकळला. कागदासारख्या पातळ भाकरी बनवल्या. तुम्ही कशा बनवता? मी तर अशाच बाजरीच्या भाकरी बनवते. मग काय झाले, बाजरीच्या भाकरी, मटणाचा रस्सा, सुक्कं, बिर्याणी भात व मटणाची उकड. मग काय दाबूनच खायचं. तुम्ही या जेवायला. दोन्ही बाजूनी भाकरी चांगली भाजून घेतली, कारण की कच्ची भाकरी राहिली की आपल्या पोटाला जाचल त्यात तर अगोदर मटण खायचं आहे व त्यात कच्ची भाकरी खाल्ली की जास्त जाच जाचन, म्हणून भाकरीची चांगली भाजून घ्यायची. अशा पद्धतीने मी सर्व भाकरी करून घेतल्या. पाहिलं का मग कशी तरी बाज आपली रस्साभाजी झाली आहे. अगदी तरीच या मिरचीचा वापर न करता एकदम छानपैकी आपली रस्साभाजी झाली आहे. आज माझ्याकडे एक्स्ट्रा मसाले अवेलेबल होते म्हणून मी हे सर्व मसाले घातले, नाही तर मी घरच्या व थोडासा एखादा अर्धा बाहेरचा मसाला असेल तोच ॲड करून मस्तपैकी भाजी बनवून घेते. इकडं उकड झाली, सुक्कं झालं, रस्सा झाला. इकडं बिर्याणी आपली भा किती छानपैकी तांदूळ लांब झाला आहे, तुटला नाही, फुटला नाही किंवा खालीही लागली नाही बिर्याणी. व मटणही खूप छानपैकी शिजले होते. कुकरमध्ये बिर्याणी मी जास्त वेळा केली नाही, पण खूप छानपैकी मटणाची बिर्याणी कुकरमध्ये झालती. कसा वाटला माझा मटणाचा स्वयंपाक तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकदम झणझणीत चमचमीत रस्सा झालता. मग काय तर चुरायची चांगली भाकरी बाजरीची व हाणायचं वरपून भाजी व मटण मिठाचं म मटण म्हणजे उकडही खायची. व ही का पहा बाजरीची भाकर किती पातळ झाली आहे. अशा पद्धतीने माझा आजचा स्वयंपाक झाला. कसा वाटला माझा व्हिडिओ तेही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. कसा वाटला मला महाराष्ट्रीयन पद्धतीने बनवलेला स्वयंपाक? अगदी साध्या सोप्या पद्धतीने स्वयंपाक बनवला आहे. इकडं मटणाची उकडही एकदम छानपैकी झाली होती, सुक्कंही छानपैकी झालं. मटण पहा किती मऊ लुसलुशीत आहे, त्याच्यामुळे शिजण्यात अजिबात त्रास झाला नाही. एवढे बिर्याणीमध्ये मी मटण शिजवले पण ते अजिबात तुटले फुटलेही नाही किंवा कच्चेही राहिले नाही. एकदम मस्तपैकी आपले सर्व भा स्वयंपाक झालता.
इकडं उकडही तयार झाली. नंतर मी माझे ताट करायला घेतले, कारण की मिस्टर शेतामध्ये गेलते. नंतर ते आल्यानंतर ते जेवले. मला व्हिडिओ फोटो काढण्यासाठी मी ताट बनवून घेतले. एकदम छानपैकी मटणाचे ताट तयार केले. ते भाकरी, रस्सा, सुक्कं, मटणाची उकड, बिर्याणी हे सर्व ताटामध्ये ॲड केले. ते कसा वाटला माझा व्हिडिओ व मटणाची रेसिपी? अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी मटणाची भाजी बनवली होती. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा.